नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर आज घटस्थापना नवरात्र उत्सव, त्यानिमित्ताने सगळ्या आपल्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा दाजीच्या सहपरिवाराकडून. तर आज आता कसं आहे भावांना बहिणींनो, म्हणजे काय डोक्यात आलं तर गाड्या दाजीला म्हणायचं काय, हा ज्योत. आता भरपूर म्हणजे कसं आहे आपले भाऊ, आता आमच्या खेड्यापाड्याने बी कसं आहे ज्योत आणायला जातात बरं का, तुळजापूरला जातात, कुणी दुसरीकडे बी जातं, म्हणजे कुठं गाणगापूर कुठं, म्हणजे मला काय एवढं माहिती नाही बरं का, पण तुळजापूरला भरपूर जातात. परत इथं राशीन म्हणून आपल्या जवळच गाव आहे, त्या ठिकाणी बी जातात ज्योत आणायसाठी. म्हणजे आदल्या दिवशीच जातात मला वाटतं. कुणी मोठाल्या गाड्या घेऊन जातं, पिकअप, टेम्पो, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार. आता कसं आहे आपल्या वस्ती बी इथं बी आपल्या इथं वस्ती बी बसते, म्हणजे देवी बसती बरं का, दरवर्षी बसतात. आपलं कसं आता आपण गणपती बाप्पा बसतो घरात, तसं गणपती बाप्पा आपण म आता तीन वर्ष झालं आपण बसतो. तसं काय आपण म्हणजे देवी बसवली नाही आतापर्यंत अजून, पण ती काहीतरी म्हणतात ती काहीतरी सापडावं लागतं ना काहीतरी, म्हणजे कुठंतरी देवाच ठिकाणी गेल्यानंतर कमी म्हणतो तुळ तुळजापूरला म्हणा कुठंतरी, म्हणजे असं गेल्यानंतर ते सापडावं लागतं, तिचं मूर्ती फिरती काहीतरी सापडावं लागतं तिचं, तेव्हा ती बसवत्यात. तसं काय मला वाटतं बसवीत नाही तर. पण आता आपल्या इथं वस्ती बसवतात, दरवर्षी बसवतात, जसं गणपती बसवत तसं देवी बी बसवत्यात. तर आता आजपासून कसं आहे उपास चालू झालं. आता शक्यतो कसं आहे गडी माणसं उपास काही धरतात काही धरीत नाहीत, पण आपल्या बहिणी ज्या आहेत ते मला वाटतं रेग्युलरमध्येच उपास धरतात डायरेक्ट, म्हणजे दहा दिवसच डायरेक्ट दसऱ्या दिवशीच मला वाटतं उपास सुटतो. आता आपल्याला काही एवढं माहिती नाही, पण आता काय तुमच्या पूनमताईला बी उपास चालू झाले आहेत आजपासून. आता जावंच लागणार आहे काही खे साबुदाणा खिचडी अमकं तमकं ती काय म्हणतात राजगिरा ही ती सगळं लागतं मला वाटतं तालुक्याला, तर जावंच लागेल. तर बघू आता. म्हणजे आता काय काय लोकांचं अजून बी चालूच आहे दोन दाणं ही. आता कुणाचं काय माहिती आहे का, आता आता आपण कसं आहे आपल्याकडं पाणी अवेलेबल, बोर घरचाच, तरी बी बरं झालं मोटरचा गोठाळा झाला होता, ते नीट करून आणला गोठाळा. आता काय काय जणांना काय काय ठिकाणी म्हणजे कसं आहे पाण्याचं प्रॉब्लेम. आता भरपूर यावर्षी पाऊस झाला आहे असं काही नाही. आता आपल्या तर तळ्याला भरपूर पाणी आहे, आता आपल्याकडं तर नाही काय अडचण पाण्याची, पण उन्हाळ्यात आपल्याकडं अडचण येते, तशी नाही अडचण येत. पण काय काय भरपूर ठिकाणी पाण्याचा लई प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं हे असे गठाचं जी धुणं धाणं सगळं बाहेर काढायचं, परत नीटनाटकं सगळं व्यवस्थित करायचं म्हणजे त्रासच होतो. आता तरी बी आपल्याला दोन तीन दिवस आपलं गेलंच आहे, कारण हे म्हणजे दुखणं यायची काम आहेत. दाजीने तर गोळीच खाल्ली, बायको तर आजारीच पडली, बघितलं तुम्ही त्या दिवशी बुवा सलाईन लावलेलं. पण चला आज कसंही भावांना बहीण, आता काल झाला पोळा आपला, श्रावण भाद्रपदी पोळा असतो आपला. आणि आज मग कसं आहे गट स्टाफ नाही आता, त्याच्यामुळं कसं आहे आज मी लवकरच मी गावात गेलो होतो. आता गट स्थापना तर काय आपलं इकडं आपले आईवडील करतात, आपण काय तिकडं करीत नाहीत नवीन घरात. आता मागं बी म्हणजे कमेंट आलत्या बरं का की दाजी म्हणजे गट बसवला पाहिजे घरात, म्हणजे चांगलं असतंय. पण आता ते कसं आहे म्हणतात ना, आई वडील असल्यानंतर मग ती परवानगी नसते बसवायला असं म्हणतात. आपल्याला काही एवढं माहिती नाही. आता आपले आई वडील बसतात गट, त्याच्यामुळं कसं आहे आपण नाही बसवीत तिकडं. तर मागल्या वर्षी कमेंट आलं की बाबा बसवलं म्हणजे चांगलं असतंय, गट बसवल्यावर चांगलं असतंय घरात. पण नाही आज अजून बी म्हणजे काही वेळ नाही गेली बसवायला गट, पण बघू जरा आता काय. मग आता मी तर व्हिडिओ तर लवकर टाकणारच आहे तुम्हाला, असं काही नाही. तर जाऊन दे आता कसं आहे भावानं बहिण, आज जरा निवांत झालं, म्हणजे कसं आहे सगळं काल सगळं क्लिअर झालं. आज जरा कसं आहे जरा थोडा म्हणलं आज कसं आहे आराम करावा जरा. आजच्या दिवस गेला की मग आपलं आपलं उद्योग बघायचं आहे का नाही. कारण आता उद्योगाला म्हणजे मी मागच निघालो होतो मी, पण या घरचं काम आता सगळं होतं करायचं, आता बायकोला तर काय जुळणार नव्हतं, मग आपल्याशिवाय काय जुळणार आहे का? नाही जुळणार. त्याच्यामुळं मग आपल्यालाच घरी थांबून सगळ्या गोष्टी सगळं व्यवस्थित करावं लागलं आपल्याला. चाललाय मग सकाळी नुसता आपला चहा पिलोय मी, अजून जेवण नाही चाललंय. पोरींचा स्वयंपाक पोरी करत्यात स्वयंपाक मला वाटतं. मी काय तिकडे गेलो नाही, गावातून आलो इकडे. यांना ते नसतं होय ती काय पंतळवाळी, गट बसवायला पंतळवाळी लागती. आता त्याच्याबरोबर मी नवं कापड बी आणलं होतं. देव पूजायचं म्हणलं आज नवं कापड लागतं, मग देवांना मी नवं कापड बी आणलं होतं आणि ते नवं कापड टाकून देव पूजलं. आणि इकडं बी पंतळवाळीन तीन दिलं. आता आज म्हणजे घटस्थापना म्हणल्यानंतर दिवसात कधी बी बसवल्या मला वाटतं जमतं. कोणी दहा अकरा वाजता बसतोय, कोणी दुपारी बसतोय, कोणी चार वाजता बसतोय. आजच्या दिवसात मला वाटतं घट बसवले जातात.
आजपासूनच उपास चालू होत्यात, असं काही नाही. पण आता आपल्या ठिकाणी या ठिकाणी कसं आहे, देवी बसवल्या जाते ना, मग नऊ दहा दिवस कार्यक्रम असतो रोज गाण्यांचा याचा त्याचा जल्लोष, गाणी आपल्या आराध्याची गाणी रोज कुणी दिसा ठेवतंय, कुणी रोज म्हणतंय, असं काही नाही. म्हणजे गाणी ठेवत्यात, कार्यक्रम पार पाडला जातो इथं रोजची रोज. आता आज मी बघितलं सकाळी लवकर गाडी आली वाजत गाजत, आपला डी जे लावून ज्योत आणली होती. बघितलं मी इथून रस्त्याहूनच. बरं जाऊन द्या, चला आता कसं आहे आज भावानं बहिणीनं तर जेवायला टाईम लागणार आहे, जेवण करायचं, पोरींचा चाललाय स्वयंपाक. आता लई टाईम झाला आहे, म्हणजे भूक लागली इकडं मरणाची मला. पण आता होऊस तर तर कसं आहे वाट बघावंच लागणार आहे. आज दाजीने काय केलं, सगळं पाणी फिनी मारलं सगळं पटांगणात, झाडं फिडं झाडांना पाणी दिलं. आज झाडं सगळी धुवून काढले, सगळी जाळणी येणे त्यांनी. आता त्याला मात्र कसं आहे औषध मारायला पाहिजे बरं का. सगळी पानं किडल्यात, पण ती काय व्हायनाच दाजीला. आता आपल्याकडं काय तसला पंप नाही औषध फवारायचा, पण बघू आई जोडदाराकडं जोडदाराकडं जाऊन आपल्याला पंप आणावा लागेल. औषधं एकदा फवारली ना झाडांना म्हणजे चांगली फुलं फिलं सगळी येत्यान. फक्त काय झालं हे प्राजक्ता झाडालाच आहे ना, यालाच रोग नाही पडला बरं का. नाहीतर बाकीच्या मोगरा, कुंदाचं झाड, गुलाबाची झाडं ह्याला म्हणजे रोग पडलाय, याला म्हणजे औषधं फवारायलाच पाहिजे बरं का. पण बघू आता आजच्या दिवस. आता आज कसं आहे जरा भावानं पण लई जीव दमल्यावानी झाला आहे, दोन चार दिवस नको नकोच झालं आहे. त्याच्यामुळं आहे ना जरा आज आज जरा थोडं रिलॅक्सच घेतो जरा, म्हणजे जरा आराम करतो असं मला वाटतंय, आहे का नाही. म्हणजे काय भाऊ बहीण म्हणते ना, आता बघितलंय तुम्ही दोन तीन दिवस झाला कसला पसारा आपला आवरायचा चालला होता. हां, नको माणूस तर त्रास झाला. पण आता शेवट कसं आहे, केल्याशिवाय मार्ग नाही. सगळे काही नाही ठेवलं तुम्हाला सांगतो. बायकोने तर भांडीन कुंडीन गामेली फिमाली जी लागत नव्हती ती बी सगळं सगळं गाड्या बी मी आज धुवून टाकल्या. आता दसऱ्याला तर खरं म्हणजे गाड्या धुतात बरं का दसऱ्याला, म्हणजे घरात म्हणजे काटा ही जी लोखंड ही ती जी आहे ना, हे सगळं दसऱ्या दिवशी पुजून देवाच्या दर्शनाला दसऱ्याच्या दिवशी जावं लागतं गावात.
आणि शेवट म्हणजे जे धान्य उगवतं ना दसऱ्या द दसऱ्याच्या टायमिंगला जे नऊ दहा दिवस जे धान्य उगवतं ती घेऊन मग देवाच्या दर्शनाला जावं लागतं. देवाचं दर्शन झाल्यानंतर आपल्या आईवडिलांचं दर्शन घ्यावं लागतं, म्हणजे असं दसऱ्या दिवशी. तर चला मग भावानं बहिण, आता मी काय म्हणजे जास्त नाही बोलत. आता बघू काय नियोजन होतं आहे. तालुक्याला जायचं असलं तर तालुक्याला जावं लागेल, कारण उपास आहेत ना, उपास चालू झालं. त्याच्या आधी कसं आहे, जरा पोटात टाकतो ना दाजी, जरा पोटात जरा भर पडली म्हणजे जरा बरं वाटेन. आता कसं आहे, भूक लागल्याने झाली मला दाजीला, कारण फ सकाळी फक्त चिया पिलेलं आहे, याच्यावर काहीच नाही. बरं चला जाऊ द्या भावानं बहिण, आता मी काही जास्त बोलत नाही. आणि जखम बी दाजीची काय सगळी क्लिअर झाली, टाकं फिकं सगळं म्हणजे खपली फिपली सगळी पडली. आता कसं आहे, मला एका ताईंनी सांगितलं होतं ते तूप तूप फक्त मी संध्याकाळची इथं लावतोय, जेणेकरून ह्या जे चेरा आहेत अशा पडलेल्या ह्या सगळ्या बुजून जात्या. बरं चला मग, बाय बाय सगळ्यांना.